घटना आहे सांगलीमधील. आपल्या महाराष्ट्रात अशा काही अजून घटना घडत असतात की ज्याच्यावर आपला विश्वास ठेवणं जरा कठीणच होतं. मग ही सांगलीतील घटना आहे आणि एकाच कुटुंबातील सगळेजण, संपूर्ण कुटुंब जे होतं ते निपचित पडलेलं आणि वेदनेने रात्रभर विव्हळत होतं. असं यांच्यासोबत काय घडलेलं आहे हे आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता एकाच कुटुंबातील चार जणांसोबत असं घडलेलं आहे आणि धक्कादायक घटना सांगलीमध्ये घडलेली आहे, ज्यामध्ये अक्षरशः दोन महिलांचा मृत्यू झाला असून दोन पुरुषांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजत आहे. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील नांगोळे या गावात ही गंभीर घटना घडली. एकाच कुटुंबातील दोन महिलांचा मृत्यू झाला. या कुटुंबातील बाप आणि मुलाची प्रकृती गंभीर आहे. दोघांना पुढील उपचारासाठी मिरज येथील रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. आता सासू रमेजा आणि सून काजल या दोन महिलांचा मृत्यू झाला, तर अल्लाउद्दीन व समीर यांची प्रकृती गंभीर आहे. घटनास्थळी जात जत व महक कवठे महांकाळ विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके व पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली. कवठे महांकाळ तालुक्यातील एकाच कुटुंबातील चार सदस्यांनी अक्षरशः विष प्राशन केले असावे असा पोलिसांचा संशय आहे. नांगोळे या गावामध्ये पाटील कुटुंबियांचे ढालगाव रस्त्यालगत घर आहे. या घरामध्ये अल्लाउद्दीन पाटील, रमेजा अल्लाउद्दीन पाटील व समीर अल्लाउद्दीन पाटील, काजल समीर पाटील व दोन लहान मुले असे कुटुंबे राहतात. या घरामध्ये एकोणीस जुलैला सकाळच्या सुमारास पाटील यांच्या शेजारच्या कुटुंबातील एक वयस्कर महिलेने घरातील चौघा जण चौघांना निपचित पडलेले आहे असे पाहिल्यावर आरडाओरडा करून शेजारी राहणाऱ्या सर्वांना बोलवले. मग घटनास्थळी सर्वांनी पाहिले असता चौघेजण निपचित पडलेले होते. त्यानंतर त्यांनी तात्काळ घटनेची माहिती पोलिसांना दिली. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत यावेळी ज त्यांना जिथे चारही जण निपचित पडले होते तिथे चार ग्लास आढळून आले. तसंच त्या ठिकाणी लिंबूही कापून ठेवलेलं होतं आणि स्वयंपाकघरातील सुरी देखील होती. तर त्या ठिकाणावर बाजूला जनावरांसाठी वापरले जाणारे विषारी औषध देखील पोलिसांना घटनास्थळी सापडले. या चार जणांनी विषारी औषध प्राशन केले असावे असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. पण अशा प्रकारचं कृत्य या कुटुंबियांनी नेमकं का केलं याविषयी अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाही.
आपला देश एवढा पुढे गेला तरी बघा की हा जो उ- कट आहे किंवा यामागचं जे कारण आहे असं असू शकतं की जादूटोण्याचा प्रकार घडला असावा असं पोलिसांचं मत आहे. कारण की अल्लाउद्दीन पाटील यांच्या घराशेजारी पंधरा दिवसांपूर्वी काही अज्ञात लोकांनी जादूटोण्याचा प्रकार केला होता. त्यांच्या घराशेजारी बिबे, बाहुल्या, टाचणी, टोचलेले लिंबू, नारळ अशा वस्तू आढळल्या होत्या. जादूटोण्याच्या या प्रकारामुळे पाटील कुटुंबीय गेल्या पंधरा दिवसांपासून भयभीत होते. सामूहिक आत्महत्येच्या प्रकारामुळे गावात चर्चासुद्धा सुरू आहे. तर अशी ही संपूर्ण घडलेली घटना घडलेली आहे. अक्षरशः रात्रभर कुटुंब विव्हळत होतं, परंतु त्यातील दोन महिलांचा मृत्यू झालेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.